माझी पाठ अ, मोडली होती. सो मला डान्सिंग बंद करायला सांगितलेलं आणि I didn't wanted to go back home. त्यामुळे मी डिसाईड केलं की आपण स्विच करूया आणि मग मी तेव्हा ॲक्टिंगचे ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली आणि that's when माझं करिअर स्विच झालं आणि I became an actress.
हं. बापरे! माझं हसणं गेलं आणि अंगावर काटा आला तुझं ऐकून.
<laughs>
<chuckles> सो मीरासाठी आत्मसन्मान, प्रेम, पैसा सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय?
आत्मसन्मान शंभर टक्के.
मटा सन्मानच्या दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर कोण आहे? Oh my god actress Meera Joshi.
Thank you, thank you,
काय लूक आहे, एकदम हटके, वेगळा, सगळ्यांपेक्षा अप्रतिम आणि वेगळं असं मला वाटतं.
thank you.
लुकचं क्रेडिट कोणाला देशील? <chuckles>
मला सगळीकडनं जुगाड करून आणलेला आहे आणि अ, मला रेजन्सी एराबद्दल खूप अ, अप्रूप आहे. ब्रिजर्टन सध्या मी सिरीज खूप फॉलो करते आहे, so I wanted to create some kind of तसं काहीतरी लुक करायचा होता. सो
ओके. तरी किती दिवसांपासून ही तयारी करते? एक असतं ना आपल्याला पुरस्काराला जायचं आहे, तेही मटा सन्मान पंचविसावं वर्ष. किती दिवसापासून तयारी करत होती?
फ्रँकली स्पीकिंग प्लॅनिंग तर माझं एक आठवडाभर आधी झालं होतं की मला काय लुक करायचा आहे तो आणि ऑलरेडी हे सगळं मटेरियल होतं माझ्याकडे. This is all जुगाड.
हां, हां, हां.
अ, हे होतं माझ्याकडे, ड्रेस पण होता. सो मी लुक क्रिएट केला मग.
ओके. किती एक्सायटेड आहेस या सन्मान?
खूप जास्त, कारण मटा सन्मान माझा पहिला आहे खरं तर. फर्स्ट टाईम मी आले इथे. पण मटाचं आणि माझं अ, नातं मला वाटतं मागच्या वर्षी खूप जास्त चांगलं झालं, कारण मागच्या वर्षी ऑलमोस्ट पूर्ण वर्षभर मटाच्या फ्रंट पेजवर एका ॲडच्या निमित्ताने मी इथं होते.
हं.
त्यामुळे it was very special आणि आज परत मटा सन्मान, ते सुद्धा पंचवीसावं वर्ष मी अटेंड करते, so it's really special.
So पंचविसावं हे मटा सन्मान आहे, तर तुझ्या वयाच्या पंचविसाव्या वर्षी तू काय असं वेगळं किंवा खास अविस्मरणीय काय केलं होतं?
मी वयाच्या पंचवीसाव्या वर्षी खरं तर खूप मोठा डिसिजन घेतलेला. मी आधी ॲज अ डान्सर आलेले इंडस्ट्रीमध्ये, साईड डान्सिंग, मग रियालिटी शोज वगैरे करत होते.
हं, हं. हं, हं.
पण नेमकं माझ्या वयाच्या चोवीसाव्या वर्षी माझा एक ॲक्सिडेंट झाला. माझी पाठ अ, मोडली होती. सो मला डान्सिंग बंद करायला सांगितलेलं आणि I didn't wanted to go back home. त्यामुळे मी डिसाईड केलं की आपण स्विच करूया आणि मग मी तेव्हा ॲक्टिंगचे ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली आणि that's when माझं करिअर स्विच झालं आणि I became an actress.
हं. बापरे! माझं हसणं गेलं आणि अंगावर काटा आला तुझं ऐकून.
<laughs>
<chuckles> सिरियसली. सो आता पुरस्कार सोहळा आहे. असे तुझ्या आयुष्यातला कोणता असा पुरस्कार सोहळा खास होता का? जो पुरस्कार तुला मिळाला आहे आणि तो फार असा अविस्मरणीय होता किंवा असं होतं की काही वेळेस असं असतं ना, की आपल्याला मिळेल की नाही मिळेल बरं आणि तो मिळाला आहे असं?
अ, मागच्या वर्षी ऑरेंज लिली नावाची माझी एक फिल्म आलेली. सो तेव्हा मी थोडी स्केप्टिकल होते, कारण फिल्म ॲज सच त्याच्यासाठी नॉमिनेशन एक तर मिळणं खूप मोठी गोष्ट असते आणि तेव्हा मी स्केप्टिकल होते की मिळेल का नाही, बट I got it आणि it was really special.
Okay. So मीरासाठी आत्मसन्मान, प्रेम, पैसा सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय?
आत्मसन्मान शंभर टक्के.
कारण?
अ, मला वाटतं मी त्व तत्वांना माझ्या कधीच मुरड घातली नाही, कधीच कॉम्प्रोमाइज नाही केलं कुठल्याच बाबतीत आणि मला वाटतं कदाचित म्हणूनच थोडंसं रस्ता खडतर होता माझा असं मला वाटतं, कारण बाकीच्या गोष्टींकडे मी थोडंसं दुर्लक्ष केलं आणि पैसा आज आहे उद्या नाही, पण एकदा आत्मसन्मान जर का आपण हरवला तर मला नाही वाटत मी कधी आरशात परत बघू शकेन.
हं, हं.
So I think that is more important to me आणि अ, म्हणून थोडंसं जास्त स्ट्रगल मला वाटतं करायला लागलं, but I am happy about it.
कमाल. कमाल. सो तुझ्या आयुष्यातील तीन महत्त्वाच्या गोष्टी, तीन महत्त्वाच्या अ, व्यक्ती त्या कोण?
माझी आई, माझे वडील आणि माझा भाऊ आणि माझी, सॉरी, चौथी अ, माझी मांजरं.
हं, हं. हं, हं.
सो मी फॉस्टर कॅट्स बेसिकली पाळते, ज्या मांजरांना लागलेलं असतं किंवा अ, जे पॅरलाइज असतात.
हं, हं. हं, हं.
सो अशी पाच कुत्री आणि सध्या दोन मांजरं माझ्या घरी आहेत आणि they are really special to me.
हं, हं. आणि यावर गोष्टी?
गोष्टी अ, अ, पाणी, खाणं.
<chuckles>
I am very foodie, so खाण्याशिवाय मी नाही राहू शकत आणि माझा मूड खूप चांगला राहण्यासाठी मला चमचमीत छान छान खा पदार्थ लागतात आणि
ओके. मग <chuckles> पर्समध्ये कोणत्या तीन महत्त्वाच्या गोष्टी ज्या नीडेड आहेत, ज्या तू ठेवतेस, त्याशिवाय राहूच शकत नाही?
बेड माझा, I guess. <laughs> असं काही नाही आहे. I am okay. मी आज पूर्ण रिकाम्या हाताने आली आहे. सो I थिंक नसलं तरी चालतं.
हं, हं.
I am okay. म्हणजे मला मोबाईल अस पाहिजे तसं नसतं किंवा चार्जर, अरे चार्जिंग डाऊन होईल वगैरे असं मला कधीच काही नसतं.
हं, हं.
So Mobile नसला तरी चालेल, पर्स नसली तरी चालेल.
okay.
I am okay.
Okay. So कोणत्या एक आपल्याला क्युरिओसिटी असते ना, या अभिनेत्रीच्या बॅगमध्ये काय असेल किंवा ती काय स्किन केअर रुटीन फॉलो करते, तर असं कोण आहे तुझ्या अ, बघण्यात किंवा असं एक उत्सुकता तुला?
बरोबर. अ, मला आलिया भटचं स्किन केअर रुटीन जाणून घ्यायला आवडेल. काय लव्ह हर स्किन, अशी खूप बेबी स्किन आहे तिची.
हं, हं.
सो तिचं एक्झॅक्टली ती काय फॉलो करते हे मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
ओके. सो तुझ्या आयुष्यातील मूलमंत्र नेमका काय आहे? सक्सेससाठी किंवा एक जीवन अ, जगण्याचा एक असतो ना एक उद्देश तसं?
सक्सेसबद्दल म्हणायचं झालं तर प्रत्येकासाठी सक्सेसची डेफिनेशन वेगळी आहे.
हं.
म्हणजे अ, नव्वद मार्क पडले तरच मी सक्सेसफुल आहे किंवा चाळीस पडले तर मी सक्सेसफुल नाही आहे. मे बी नव्वद मार्कवाला कदाचित दुःखी असू शकतो की अरे, मला पाच टक्के अजून पडायला हवे होते.
हं.
चाळीस टक्केवाला मार्क कदाचित तो सगळीकडे पेढे वाटत फिरत असेल.
हं.
So I think success is very personalised thing आणि अ, आनंदी राहणं, मला वाटतं जो आपण पाथ आहे, जो आपला मार्ग आहे, तर तो एन्जॉय करणं माझ्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे मला वाटतं and that is success for me.
हं. कमाल. सो आता शेवटी जाता-जाता प्रेक्षकांना काय सांगशील? काय-काय नवीन प्रोजेक्ट येतायत? कोणत्या ह्याच्यात तू झळकणार आहेस? <chuckles>
अ, मटा सन्मानच्या पंचवीसाव्या या सोहळ्यानिमित्त अ, मला एक छान गोष्ट सांगावीशी वाटेल, शेअर करावीशी वाटेल, जी मी पहिल्यांदाच शेअर करते.
हं, हं.
सो मी एक नवीन प्रोडक्शन हाऊस ओपन केलं आणि मी निर्मिती क्षेत्रात पदार्पण करते आहे आणि लवकरच एक हिंदी फिल्म घेऊन अ, प्रेक्षकांसमोर येते. मी त्याच्यात काम नाही केलं, मी कम्प्लिटली प्रोड्युसर म्हणून काम करते त्याच्यात आणि I guess ह्या वर्षी ती रिलीज होईल कदाचित.
हं, हं. कमाल! म्हणजे फारच तिने नवीन सांगितलं आहे आणि या प्रोजेक्टसाठी तुला खूप-खूप शुभेच्छा आणि खूप पुढे जा अशीच.
Thank you so much. Thank you, thank you, thank you so much.
Thank you आणि परत तुझा याच संदर्भात इंटरव्ह्यू घेण्याची माझी इच्छा आहे.
नक्की, looking forward.
<chuckles> Yes.
Thank you.
So thank you so much.